पनवेलमध्ये तरुणीला लेडीज डब्यातून एका पुरुषाने बाहेर फेकलं. पण नेमकं घडलं काय होतं? तर 18 डिसेंबरच्या सकाळी पनवेल स्टेशनवरून 18 वर्षांची इंजिनिअरिंगची विद्यार्थिनी Shweta Mahadik आपल्या मैत्रिणीसोबत कॉलेजला जाण्यासाठी लेडीज डब्यात चढली. ट्रेन पनवेल स्टेशनवरून सुटणारच तेवढ्यात 50 वर्षांचा Sheikh Akhtar Nawaz हा त्याच लेडीज डब्यात चढला. डब्यातल्या महिलांनी त्याला हटकलं. श्वेतानेही त्याला डब्यातून उतरायला सांगितलं, पण नवाजने त्यांचं काहीच ऐकलं नाही. ट्रेन सुटली तेव्हा वाद आणखीनच वाढला. याच वादादरम्यान नवाजने श्वेताला चालत्या ट्रेनमधून बाहेर ढकलून दिलं. डब्यातल्या महिला घाबरल्या, पण जसं पुढचं स्टेशन खांदेश्वर आलं तेव्हा महिलांनी प्लॅटफॉर्मवरच्या प्रवाशांच्या मदतीने नवाजला पोलिसांच्या ताब्यात दिलं. श्वेता ट्रॅकवर पडली, पण प्रवाशांच्या आणि अधिकाऱ्यांच्या मदतीने तिला MGM हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी नेण्यात आलं. सुदैवाने श्वेताचा जीव वाचला, पण तिच्या डोक्याला आणि शरीरावर जखमा झाल्या. प्रायमरी इन्व्हेस्टिगेशनमध्ये नवाजची मानसिक स्थिती नीट नसल्याचं समोर आलंय. पण मानसिक स्थिती नीट नसली तरी नवाजवर खुनाचा प्रयत्न व रेल्वे कायद्याच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला असून 23 डिसेंबरपर्यंत त्याला पोलीस कोठडीत ठेवण्यात आले.